श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, यावर्षी फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला दहा मार्च रोजी आमला की एकादशी येत आहे. यावेळीची आमला की एकादशी खूप खास आणि चमत्कारिक असणार आहे, कारण या दिवशी एक दुर्मिळ योगायोग घडत आहे. या परिस्थितीत जर तुम्ही या दिवशी काही विशेष उपाय केले तर तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि संपत्तीची कमतरता राहणार नाही आणि तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. भक्तांनो, आमला एकादशीला आमला एकादशी असेही म्हणतात. यावेळी ही एकादशी नऊ मार्च आणि दहा मार्च दोन्ही दिवशी येत आहे, कारण या दोन्ही दिवशी एकादशी तिथीचा परिणाम होईल. आता प्रश्न असा उद्भवतो की कोणत्या दिवशी व्रत ठेवणे अधिक शुभ राहील आणि या दिवशी भद्राचा प्रभाव पडेल की नाही. आम आमल एकादशीचे महत्त्व खूप जास्त मानले जाते. त्याच्या नावावरून हे स्पष्ट होते की या दिवशी आवळ्याच्या झाडाची आणि आवळ्याच्या फळाची पूजा करण्याचे महत् विशेष महत्त्व आहे. परंतु जर तुमच्याकडे आवळ्याचे झाड नसेल तर फक्त आवळ्याच्या फळानेही पूजा करता येईल का? आम्ही तुम्हाला याचे उत्तर देखील देऊ. या एकादशीची संपूर्ण पूजा पद्धत काय आहे, उपवास कसा सुरू करायचा आणि उपवास कसा सोडायचा, तुम्हाला ही सर्व माहिती तपशीलवार मिळेल. जर तुम्ही तुम्हाला या दिवशी उपवास करायचा असेल तर तो योग्य पद्धतीने कसा सुरू करायचा हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त पुण्य मिळेल. नेहमीप्रमाणे एकूण वास्तुज्ञान तुमच्यासाठी शुद्ध आणि प्रामाणिक माहिती घेऊन आले आहे, जेणेकरून तुम्ही कोणतीही चूक टाळू शकाल आणि या पवित्र एकादशीला पूर्ण माहिती घेऊ शकाल. तर मित्रांनो, यावेळी अमळ एकादशीचा उपवास कोणत्या दिवशी ठेवणे चांगले राहील आणि पूजा कशी करावी हे आम्ही आम्हाला कळवा. पुढे जाण्यापूर्वी भक्तांनो, जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ पहा. तुमच्या स्वतःच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा Glow Marathi आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी मा असे लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. भक्तांनो, आमल एकादशीचे खूप विशेष महत्त्व आहे. या दिवशी आवळ्याची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी दोघांचेही आशीर्वाद मिळतात. असे म्हटले जाते की या एकादशीचे व्रत केल्याने हजार गायींचे दान करण्याइतके पुण्य मिळते. म्हणूनच इतर सर्व एकादशांपेक्षा आवळ्याची पूजा आणि अधिक फलदायी मानली जाते. या दिवशी आवळ्याची विशेष पूजा केली जाते, कारण असे मानले जाते की भगवान श्रीहरी आणि देवी लक्ष्मी स्वतः त्यात उपस्थित असतात. असे म्हटले जाते की एकादशी ही भगवान विष्णूंची आवडती तिथी आहे आणि या दिवशी आवळ्याची पूजा केल्याने भक्ता भक्तांना विष्णूजी आणि माता लक्ष्मी दोघांचेही अनंत आशीर्वाद मिळतात. म्हणूनच ही एकादशी आणखी महत्त्वाची मानली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हे व्रत कसे करा पाळावे, कोणता दिवस ठेवणे शुभ राहील आणि पूजा कशी सुरू करावी याबद्दल सविस्तरपणे सांगू. यासोबतच महिलांनी पूजा कशी करावी आणि पूजा करण्यासाठी कोणते साहित्य आवश्यक आहे हे देखील आपल्याला कळेल. परंतु भक्तांनो, याआधी सर्वात महत्त्वाची गोष्ट, यावेळी अमळ ही एकादशी कोणत्या दिवशी येत आहे, त्याचा शुभमुहूर्त कोणता आहे आणि उपवास सोडण्याची योग्य वेळ कोणती असेल. तर चला मग भक्तांनो, प्रथम याबद्दल माहिती घे घेऊयात. अमळ ही एकादशीचे महत्त्व, शुभमुहूर्त आणि पूजाविधी जाणून घेऊया. हिंदू कॅलेंडरनुसार फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून पंचेचाळीस वाजता सुरू होईल आणि दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून पंचेचाळीस वाजता संपेल. ती सात वाजून चव्वेचाळीस वाजता संपेल. उदय तिथीनुसार यावेळी अमळ ही एकादशीचे व्रत दहा मार्च रोजी ठेवले जाईल. आता जर आपण उपवास सोडण्याबद्दल बोललो तर पंचांगानुसार अकरा रोजी उपवास सोडला जाईल. मार्च दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी केले जाईल. पारणाचा शुभ काळ सकाळी सहा वाजून पस्तीस ते सात वाजून पस्तीसपर्यंत असेल आणि जास्तीत जास्त आठ वाजून एकपर्यंत करता येईल. अमल एकादशीचे व्रत केल्याने भाविकांना अपार पुण्य मिळते. हिंदू धार्मिक ग्रंथांमध्ये असे म्हटले आहे की हे व्रत शेकडो तीर्थयात्रा आणि यंत्रां आणि यज्ञांच्या बरोबरीचे पुण्य प्रदान करते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनातील सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो. हे व्रत केवळ दुःख दूर करत नाही तर सुख, समृद्धी आणि शांती देखील आणते. जीवनात आणि करिअरमध्ये सकारात्मक बदल येतात आणि व्यवसायात यश मिळते. आता भक्तांनो, या एकादशीची पूजा करण्याची पद्धत काय आहे हे आपल्याला कळेल. या दिवशी पूजेसाठी काही विशेष साहित्य आवश्यक आहे. जर तुमच्या घरात आवळ्याचे झाड असेल तर त्याची पूजा करणे सर्वोत्तम मानले जाते. परंतु जर आवळ्याचे झाड उपलब्ध नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊन तिथे आवळ्याच्या झाडाची पूजा करू शकता. आणि जर हे देखील शक्य नसेल तर फक्त आवळ्याच्या फळाने पूजा करता येते. आता जर तुम्हाला आवळ्याच्या फळाने पूजा करायची असेल तर आम्ही तुम्हाला त्याची पद्धत देखील सांगू, जेणेकरून तुम्ही हे व्रत पूर्ण करू शकाल. जर तुम्ही हे भक्तीने आणि विधीनुसार करू शकत असाल तर त्याची पद्धत काय असेल. तसेच जर तुमच्याकडे आवळा वनस्पती किंवा झाड असेल तर त्याची पूजा कशी करावी याबद्दल देखील संपूर्ण माहिती दिली जाईल. जर तुमच्याकडे आवळा वनस्पती किंवा झाड नसेल तर तुम्ही आवळा फळाची पूजा देखील करू शकता. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला भगवान श्रीहरींना अर्पण करण्यासाठी रोली, मोळी, पान, सुपारी, लवंग, वेलची आणि आवळा असलेली हिरवी मिठाई यांसारखी काही सामग्री गोळा करावी लागेल. यासोबतच शक्य असल्यास तुम्ही साखरेची कँडी, फुले, फळे आणि फुलांचा हार देखील ठेवू शकता. याशिवाय एक तांब्याचे भांडे घ्या, ते शुद्ध करा, ते गंगाजल आणि स्वच्छ पाण्याने भरा.
त्यात भगवान हरींची प्रतिमा किंवा मूर्ती ठेवा आणि या सर्व वस्तू एका प्लेटमध्ये सजवा. आता पूजेसाठी तुम्ही काही आवश्यक वस्तू तयार करा. पाणी अर्पण करण्यासाठी तुमच्यासोबत एक छोटा चमचा असावा. जर तुमच्याकडे ओवा असेल तर तुम्ही ते पूजेसाठी देखील वापरू शकता. पूजेसाठी तुम्ही एक स्टूल आणि पिवळा कापड ठेवावा. तुपाचा दिवा लावा. जर नसेल तर तिळाच्या तेलाचा दिवा ला देखील लावता येईल. यासोबत तुम्ही धूप आणि संपूर्ण तांदळाचा दाणा देखील ठेवावा. पूजेसाठी कलश स्थापित करणे देखील आवश्यक आहे. तुम्ही पितळ, तांबे किंवा इतर कोणत्याही धातूपासून बनवलेला कलश वापरू शकता. जर तुमच्याकडे धातूचा कलश नसेल तर तुम्ही मातीचा कलश देखील वापरू शकता. या एकादशीला कलश दान करण्याची आवश्यकता नाही, ते फक्त पूजेसाठी ठेवले जाते. कलशाच्या वर एक नारळ ठेवा आणि शक्य असल्यास पंचपल्लव, आंबा किंवा अशोकाची पाने देखील ठेवा. आता सूर्योदयापूर्वी उठा, स्नान करा आणि मंदिर किंवा पूजास्थळ स्वच्छ करा. साहित्य गोळा करा आणि उत्तरेकडे तोंड करून बसा. जर उत्तरेकडे बसणे शक्य नसेल तर तुम्ही पूर्वेकडे बसू शकता. जर तुमच्याकडे लाकडी स्टूल असेल तर ते ठेवा आणि त्यावर पिवळा कापड पसरवा. जर स्टूल किंवा कापड उपलब्ध नसेल तर तुम्ही थेट पृथ्वीवर परमेश्वराची पूजा करू शकता. भक्तांनो, आम्ही नेहमीच अशी पूजा पद्धत सांगतो जी कोणत्याही व्यक्तीसाठी सोपी आहे, मग त्याच्याकडे जास्त साधन संपत्ती असो वा कमी. अमला एकादशीची पूजा अशी करा असावी की प्रत्येकजण ते सहजपणे करू शकेल. जर तुमच्याकडे स्टूल किंवा इतर पूजा साहित्य नसेल तरीही तुम्ही ते करू शकता. पृथ्वी शुद्ध केल्यानंतर तिथेच पूजा करता येते. पूजास्थळ आणि साहित्याच्या शुद्धीकरणासाठी प्रथम गंगाजल किंवा स्वच्छ पाणी घ्या. एक फूल घ्या आणि सर्वत्र पाणी शिंपडा. पवित्रीकरणासाठी हे शुद्ध शुद्धीकरण आवश्यक आहे. यानंतर आपण ओम अपहरे पवित्र वा सर्ववस्थ गतोह या स्मृत पुंडरीकाका कुमसहिया अभ्यंतर सचदाब भक्तांचा जप करतो. याचा अर्थ असा की जो व्यक्ती शुद्ध किंवा अशुद्ध आहे तो कोणत्याही स्थितीत असला तरी जर त्याने भगवान श्री विष्णू पुंडरीकाक्षाचे ध्यान केले आणि त्यांचे स्मरण केले तर तो बाह्य आणि अंतर्गत शुद्ध होतो. मंत्राचा जप करा. हे करत असताना पूजास्थळ, साहित्य आणि स्वतःला शुद्ध करा. आता भगवान श्रीहरींना बसवण्याची वेळ आली आहे. जर तुमच्याकडे स्टूल असेल तर त्यावर पिवळं कापड पसरवा आणि प्रभूची मूर्ती किंवा चित्र ठेवा. जर स्टूल उपलब्ध नसेल तर प्रभूची मूर्ती स्वच्छ ठिकाणी ठेवा. प्रभूला आसन देण्यासाठी त्या ठिकाणी काही फुले अर्पण करा आणि लक्षात ठेवा की प्रभू या ठिकाणी विराजमान आहेत. त्यानंतर भक्ती आणि प्रेमाने प्रभूचे चित्र किंवा मूर्ती तेथे ठेवा आणि पूजा सुरू करा. या दिवशी विशेषतः आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते, ते महत्त्वाचे मानले जाते. जर तुमच्याकडे आवळ्याचे कुंड किंवा रोप असेल तर ते देवाच्या चित्राजवळ ठेवा. पण जर झाड मोठे असेल आणि ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणे शक्य नसेल तर ते ती जिथे आहे तिथेच त्याची योग्य पूजा करा. आवळ्याची पूजा करणे ही दैवी पूजा मानली जाते, म्हणून ते पूजास्थळी आदराने ठेवा आणि नंतर त्याची पूजा सुरू करा.
व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.